थांबा, स्वामी काय म्हणतायत ते ऐका. स्वामी म्हणतात की मन शांत ठेवून माझं नाव घेतलं तर दारिद्र्याची सावलीही तुला स्पर्श करू शकणार नाही. आज मी तुम्हाला त्या जादुई अनुभवाबद्दलच सांगणार आहे. रोज सकाळी फक्त पाच मिनिटे मंत्र साधना केली की चोवीस तासात दत्तकृपा तुमच्या मागे उभे राहते, अशी अनुभूती हजारो भक्तांनी सांगितलेली आहे. सकाळी जसा सूर्य उगवतो तसं मनातला अंधारही विरघळत असतो. दिवसातील पहिली पाच मिनिटे ही फक्त पवित्रच असतात. या वेळेला केलेला मंत्र जप थेट आपल्या दत्तांजवळ जात असतो. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी आपण मंत्र जप केलेला असतो, करायला हवा. तो मंत्र अत्यंत प्रभावी ठरतो आणि तो मंत्र आहे ओम श्री दत्तात्रय नमः, ओम श्री दत्तात्रय नमः किंवा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर दिगंबर, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर दिगंबर. हे दोन्ही मंत्र दत्तगुरूंच्या अनंत शक्तींना तुमच्याकडे ओढून आणत असतात. स्वामी म्हणतात, बाळा, पाच मिनटं म्हणजे फार कमी वेळ, पण ही पाच मिनटं पवित्र सकाळच्या ऊर्जेशी जोडलेली असतात. सकाळी वातावरण अगदी शांत असतं, निर्मळ असतं आणि सूक्ष्म कंपनाने भरलेलं असतं. त्यावेळी तुमच्या जपाचा प्रभाव शंभर पट वाढलेला असतो. आता आपण पाहूयात की हा जप केल्याने, या मंत्र जपामुळे काय काय घडतं. तर मनातील भीती आणि अस्थिरता विरघळत असते. जेव्हा तुम्ही मंत्र म्हणता तेव्हा मनाची गती अगदी मंदावते. आपली भीती, चिंता आणि पैशाची काळजी या सगळ्या भावना मनाच्या पृष्ठभागावर असतात. मंत्र जप त्या भावनांना शांत करतो. जिथे मन शांत असतं तिथे निर्णय योग्य घेतले जातात आणि जिथे निर्णय योग्य होतो ना, तिथेच आपल्याला यश निश्चित असतं. आणि दत्तगुरूंची ऊर्जा तुमच्या ऊर्जा क्षेत्रात प्रवेश कसे करते, तर प्रत्येक मंत्र हा कंपन असतो.
ओम श्री दत्तात्रय नमः किंवा श्रीपाद वल्लभ श्री वल्लभ दिगंबर दिगंबर. ओम श्री दत्तात्रय नमः किंवा श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर दिगंबर हे शब्द तुमच्या आजूबाजूला सूक्ष्म ऊर्जा कवच तयार करत असतात. हे कवच दिवसभर तुमचं रक्षण करत असतात. नकारात्मक लोकांपासून तुम तुमचा बचाव करत असतात. तुमच्यावर जर वाईट नजरेपासून तुमच्यावर एखादी वाईट नजर असेल तर त्यापासून तुमचं संरक्षण करत असतात. तुमचे चुकीचे निर्णय टाळले जातात आणि तुमचं मन स्थिर राहते. यालाच दत्तकवच म्हणतात भक्तांनो. हा मंत्र जप केल्याने पैशाशी संबंधित अडथळे कमी होतात. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मनात जेव्हा भीती असते तेव्हा नशीबही आपल्याला अडखळतं. मंत्र जपाने मन शुद्ध होतं आणि पैशाशी संबंधित अडथळे, जसे की आपले अडकलेले पैसे असतील किंवा आपला सततचा जो खर्च असतो किंवा आपल्या कामात प्रगती होत नसते किंवा बिघडलेली आर्थिक आपले निर्णय ते हळूहळू सुटायला लागतात. तुमचं मन जेव्हा स्वच्छ होतं ना तेव्हा संधी ओळखण्याची शक्ती वाढते आणि तेच आर्थिक प्रगतीचा पाया असतो. आणि दिवसभर सकारात्मक घटना घडत असतात हा जप केल्याने. हे अनेक भक्तांनी अनुभवलेलं आहे. अचानक एखादी चांगली बातमी येते त्यांना किंवा एखादी नवी त्यांना जे संधी त्यांनी गमावलेली असते ती संधी त्यांना अचानक मिळते आणि एखाद्याची मदतसुद्धा मिळते. जिथे आशा नाही तिथे मार्ग तयार होत असतात. मनात उगवणारी योग्य प्रेरणा हे सगळं म्हणजे चोवीस तासात दत्तकृपा होत असते. कारण सकाळी केलेला जप तुमच्या जीवनात दिवसभर चांगल्या घटनांचे दरवाजे उघडत असतात. शरीराची आणि मनाची ऊर्जा वाढते आपली. मंत्र जप म्हणजे फक्त देवाधीशीची गोष्टच नाही, हा तुमच्या शरीराला आणि मेंदूला ऊर्जा मिळवण्याचा नैसर्गिक मार्य मार्ग आहे. आपला ताणसुद्धा कमी होतो, थकवा कमी होतो आणि आपला मेंदूसुद्धा फ्रेश होतो. आपली निर्णय क्षमता वाढते. यामुळे तुमचा दिवस अधिक कार्यक्षम बनतो आणि दत्तगुरूंच्या रक्षणाखाली तुमचा दिवस जातो. स्वामी म्हणतात, बाळा, मंत्र जप म्हणजे दिव्याला घातलेलं तूप, त्याने प्रकाश वाढतोच.
मंत्र जपाने तुम्ही दत्तगुरूंशी जोडले जाता, तेच तुमच्या दिवस सांभाळत असतात. वाईट प्रसंगापासून संरक्षण करतात, चुकीच्या माणसांपासून तुम्हाला दूर ठेवतात आणि योग्य दिशेची प्रेरणा देतात. संकटात अचानक मदत देतात. ही स्वामींची अलौकिक कृपा आहे. हे आता आपण जाणून घेतलं की पाच मिनिटाच्या या मंत्र जपाच्या साधनेमुळे आपल्यात काय काय परिवर्तन आणि काय काय घडत असतं याविषयी. आता आपण जाणून घेऊयात हे जप किंवा हा जप केल्यानंतर चोवीस तासात दत्तकृपा कार्यरत कशी होत असते ते पाहूयात. तर भक्तांनो, सकाळची ऊर्जा दिवसभर टिकत असते. स्वामी म्हणतात की बाळा, सकाळची वेळ ही देवाची वेळ आहे. त्यावेळी पृथ्वीवरील सूक्ष्म ऊर्जेचा प्रवाह अतिशय शांत, स्वच्छ आणि पवित्र असतो. तू त्या वेळेला मंत्र म्हणलास की माझ्या तुझ्या मनात आणि शरीरात त्या कंपनाचा छाप तयार होत असतो. हा छाप चोवीस तास टिकतो. जसं अंगावर चंदन लावलं की सुगंध दिवसभर येतो, तसंच सकाळी केलेला मंत्र जप दिवसभर चांगल्या ऊर्जेचा सुगंध पसरवत असतो. तुमचा जप म्हणजेच तुमची हाक असते देवाला आणि स्वामींचा आशीर्वाद म्हणजे त्यांचा प्रतिसाद असतो. एकदा का सकाळी प्रामाणिकपणे जप झाला की दत्तगुरु गुरूंची शक्ती दिवसभर तुम्हाला मार्गदर्शन करत असते. तुम्हाला कळतही नाही, पण एखादं वाईट संकट तुमच्यापासून दूर जातं, चुकीचा निर्णय टळतो आणि एखादा अपघातसुद्धा वाचतो. एखादी चूक होण्याआधीच मन सावध करतं. ही दत्तकृपा या जपाने सक्रिय होते आणि चोवीस तास जागरूक राहत असते. म्हणूनच म्हणतात की नाम जपला की दत्तांची कृपा चोवीस तास तुमच्या पाठीशी उभी असते. तू फक्त पाच मिनटं द्यायची, बाकी संपूर्ण दिवस स्वामी तुला सांभाळत असतात. स्वामी म्हणतात की आयुष्य बदलण्यासाठी खूप काही मोठं करण्याची गरज नाही. कधी कधी पाच मिनिटाचा जप आणि चोवीस तासांचं आपलं संरक्षण, चोवीस तास मार्गदर्शन आणि चोवीस तास दत्तकृपा देऊ शकतो. रोज ही साधना करा आणि स्वामींचं नाव तुझ्या अशी आयुष्याचं दिशाच बदलेल.
आता आपण बघूयात की ही साधना, हा जप कसा करायचा. तर सकाळची सुरुवात आणि वातावरण शुद्ध करणं म्हणजेच उठल्यानंतर लगेच मोबाईल हातात न घेता पहिली ऊर्जा जी तुमच्यात जाते तीच दिवसभर तुमचे विचार तयार करत असते. भक्तांनो, सकाळचे क्षण पवित्र असतात. त्यावेळी तुमचं मन शांत असतं आणि वातावरण सूक्ष्म शक्तींनी भरलेलं असतं. म्हणून उठताच दोन मिनटं बसून शरीर सैल करून एक खोल श्वास घ्या. हे तुमच्या मनाला जपासाठी किंवा जप करण्यासाठी तयार करत असतं. आणि स्वामींचे ध्यान म्हणजेच डोळे मिटून स्वामींचं रूप मनात उभं करा. त्यांची दया, त्यांची करुणा आणि त्यांचा आशीर्वाद. जसा ते बाळाला घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत असं म्हणतायत, तसंच त्यांची उपस्थिती रयात हृदयात तुम्ही जाणवून द्या. हे तीस ते चाळीस सेकंद पुरेसे आहेत. पण भक्तांनो, हे क्षण तुमचं मन स्वच्छ करत असतात. आणि नंतर उठून मंत्र जप पाच मिनिटांची दिव्य कंपनं घ्या. आता मंत्र सुरू करायचा आहे. मंत्र सुरू करा. ओम श्री दत्तात्रय नमः किंवा श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर दिगंबर या मंत्रापैकी कोणताही निवडा. त्यांना बदलण्याची गरज नाही. रोज तोच मंत्र जपायचा. शांत श्वासासोबत आणि मन स्थिर ठेवून, जबाबदारी नाही, हृदयातून, भावनेतून तुम्ही फक्त असलेला प्रत्येक मंत्र तुमच्या आजूबाजूला आणि तुमच्या हृदयात प्रकाश लहरी पसरवत असतो. यालाच मंत्रकंपन म्हणतात. हे पाच मिनिटं दिवसभर टिकवणारी दैवी ऊर्जा तुमच्यात साठवते भक्तांनो. आणि आपल्या मनातल्या इच्छा, समस्या स्वामींच्या चरणी अर्पण करा. जप संपल्यानंतर दोन मिनिटं शांत बसा. आता मनात ज्या समस्या आहेत, पैशाविषयी, घराविषयी, कुटुंबाविषयी, कामाविषयी, काही अडथळ्याविषयी, त्या एक एक स्वामींच्या चरणी अर्पण करा. स्वामी म्हणतात, बाळा, मला बोलवलं की मी तुझा भार स्वतः उचलतो. तुम्ही मनातल्या प्रत्येक गोष्टी स्वामींना सांगू शकता. हेच भावपूर्ण प्रार्थना असते. या दिवसाचा म्हणजे जप करण्याचा संकल्प करायचा. आता मनात फक्त असा संकल्प करायचा की स्वामी, आजचा दिवस तुमच्या कृपेने सुंदर होऊ द्या. माझ्या पावलांना योग्य दिशा द्या. माझ्या मार्गावर शुभता आणि समृद्धी आणा.
असं केल्यावर काय होतं माहिती आहे का? हा संकल्प तुमच्या अवचेतन मनाला दिवसभर योग्य मार्गावर घेऊन जात असतो. ही साधना किंवा हा जप करताना लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी आहेत, त्या म्हणजे साधना अगदी पाच मिनिटाची असली तरी ती मनापासून करा. सकाळची वेळ सर्वोत्तम आहे. सूर्योदयाच्या आधी किंवा लगेच नंतर करा. पोट भरलेलं नसावं, हलकं असावं. साधनेसाठी शांत जागा निवडा आणि स्वामींच्या फोटोसमोर केल्यास ऊर्जा जास्त स्थिर होते. कोणत्याही मंत्राचे मोजमाप नाही, भाव महत्त्वाचा असतो. स्वामी म्हणतात की ही साधना लहान आहे, पण तिचा प्रभाव मात्र महासागरासारखा आहे. जेव्हा तू सकाळच्या पहाटे स्वामींचं स्मरण करतोस तेव्हा चोवीस तास दत्तकृपा तुझ्यासोबत चालत असते. तुझ्या मार्गातील अडथळे हटतात, तुझ्या समस्यांना उपाय मिळतो आणि मनात शांतता येते. स्वामी म्हणतात, आयुष्यात बदल हवा असेल तर पहाटेची पाच मिनिटं स्वामींना दे. त्यांना त्यांना दिवस बदलतो आणि दिवस बदलला की आपलं आयुष्य बदलतं. चला तर मग भक्तांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्ही उद्यापासून स्वामींची ही साधना किती वाजता सुरू करणार आहात किंवा तुम्हाला पैशाशी संबंधित कोणती समस्या सर्वात जास्त भेडसावते आणि तुम्ही उद्यापासून कोणता मंत्र जप सुरू करणार आहात. चला तर भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.